राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मराठी विरुद्ध अमराठीचा झंझावात उठलाय आणि केंद्रस्थानी आहे मीरा भाईंदर. त्रिभाषा सूत्राच्या विरोधात मराठी जनतेचा आवाज बुलंद करत मनसेनं उभारलेलं आंदोलन आता चांगलंच पेटलंय. हिंदी लादण्याच्या विरोधात मनसेनं घेतलेली आक्रमक भूमिका आता ठिणगी ठरली आणि त्यातून महाराष्ट्रभर मराठी अस्मितेचा वणवा पेटला. पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या निर्णयावरून आधी मनसेनं आक्रमक आंदोलन छेडलं, त्यानंतर शिवसेना ठाकरे गट सुद्धा मैदानात उतरली. या संयुक्त संघर्षामुळे राज्य सरकारनं अखेर नमतं घेतलं आणि त्रिभाषा सूत्रांसंदर्भात काढलेले दोन्ही GR मागे घेतले. यानंतर मुंबईत 5 जुलैला एक ऐतिहासिक विजयी मेळावा झाला. या मेळाव्यात दोन्ही ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. हे केवळ आंदोलन की युतीची सुरुवात असा प्रश्न अनेकांच्या मनात उमटला. पण मुद्दा इथेच थांबलेला नाही. मराठी बोलण्यास नकार दिल्याप्रकरणी मनसे कार्यकर्त्यांनी मिठाई विक्रेत्याला मारहाण केली आणि त्याच्या निषेधार्थ अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चावर मनसेनं भाजपवर थेट आरोप केले. मराठी माणसांना डिवचण्यासाठी भाजपचा हा प्रयत्न आहे असं म्हणत 8 जुलै रोजी मनसेनं देखील जोरदार प्रत्युत्तर देत मीरा भाईंदरमध्ये भव्य मोर्चा काढला आणि काय, जनतेनं या मोर्चाला जबरदस्त प्रतिसाद दिला. मीरा भाईंदरच्या रस्त्यांवर मराठी जनतेचा जनसागर उसळला. आता सगळ्यांच्या नजरा खिळल्या आहेत 18 जुलैकडे, कारण याच दिवशी राज ठाकरे मीरा रोडवर सभा घेणार आहेत. मनसेच्या वतीनं ही सभा आभार सभा म्हणून जाहीर करण्यात आली असली तरी राज ठाकरे काय बोलणार, कोणावर ताशेरे ओढणार आणि पुढचा रणसंग्राम कुठे होणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ही सभा केवळ भाषण नसेल, ही असेल एक घोषणा, मराठी अस्मितेसाठी पुढच्या रणधुमाळीची घंटा. राजकारण पेटलंय. आता पाहावं लागेल राज ठाकरेंच्या शब्दातून उठणारा आवाज कोणत्या वळणावर महाराष्ट्राचं राजकारण नेतो. Bureau report, Maharashtra news 24.